खूप सुंदर ध्यान झालं, अप्रतिम, आणि ऊर्जा खूप जाणवत होती. आणि फक्त मला मधल्या काळामध्ये <clears throat> थोडं घशाला खूप इचिंग होत होतं आणि त्यामुळे ढास येत होती, पण अप्रतिम ध्यान झालं. आणि आत्ता जेव्हा आपण या विश्वाला आशीर्वाद द्या असं जेव्हा तुम्ही म्हणालात तेव्हा हातामधून इतकी बाहेर काहीतरी असं निघतंय जाणवत होतं, वेव्स म्हणजे आपण म्हणतो ना खूप दोन्ही, मग ते मी हृदयावरती आशीर्वाद आणि जेव्हा डोक्यावर ठेवलं तेव्हा ते शांत असं हात बरं वाटलं. खूप thank you, धन्यवाद.
वनिता.
हा, नमस्कार ताई. आज माझा पण म्हणजे आज खूप मला ऊर्जा जाणवली. म्हणजे आजचं ध्यान ना असं वाटत होतं की माझ्यासाठीच आहे, कारण माझ्या मनात पण काही वेळेला वेगवेगळ्या विषयांची ना भीती आहेच, आरोग्याविषयी जास्तच आहे. पण आज ना मला भरपूर ऊर्जा जाणवली, म्हणजे कमरेला जाणवली. तुम्ही जसं जसं बोलवत होतात ना त्या त्या पॉइंटला, हां हां, जिथे जिथे तुम्ही ताई बोललात ना तिथे तिथे मला ऊर्जा जाणवत होती. ढोपराला जाणवली, सिव्हिअर बॅक पेन होत होतं तिथे जाणवली, पायाला जाणवली, मांडीला जाणवली, अशी सगळ्या ठिकाणी ऊर्जा जाणवली. ब्रेनला पण खूप ऊर्जा जाणवली ताई. आणि आजचं ध्यान खरंच असं वाटत होतं की माझ्यासाठीच आहे. आणि मला आज सकाळी खूप सिव्हिअर बॅक पेन पण होत होतं. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
हा, आत्मवंदन ताई, मी राधिका बोलते. हा, खूप छान ध्यान झालं आणि स्पंदन खूप जाणवत होती आज. आणि ना ते मारुती राया राम राम म्हणत होते असं मला हृदयात जाणवलं. आणि एक एक सगळे निघताय म्हणजे हृदयातून आणि खूप विस्तारतंय असं जाणवलं मला हृदय. खूप छान, धन्यवाद ताई. आणि ते टाचेमधनं पण हे गेलं असं मला पण जाणवलं. धन्यवाद ताई, धन्यवाद.
मंजिरी ताई बोलताय, बोला.
जो म्हटलं ना ऍसिडिटीचा त्रास आहे, विचार हे वगैरे, असं वाटलं की हे निघून जाऊन राहिले आपल्या शरीरातून हळूहळू. ज्याप्रमाणे तुम्ही सांगत होत्या त्याप्रमाणेच असं हळूहळू निघून गेल्यासारखं वाटत होतं आणि शांत वाटत होतं. त्यामुळे मला हा त्रास आता हळूहळू कमी होईल हीच मी इच्छा हे करते. धन्यवाद.
ताई, खूप खूप छान ऊर्जा होती आणि सगळ्या अनुभूती येत होत्या. जेव्हा तुम्ही म्हणालात ना मानेत तर खटके, तर तेव्हा मला मानेत नाही जाणवले, पण त्याच्यानंतर तो जो एनर्जी फ्लो होता तो पायाच्या इथे गेला आणि पाय खूप जड झाले होते. असं वाटत होतं लोखंडासारखे जड झाले. काही क्षणानंतर <laughs> झाले ते शांत. पायाचे तळवे खूप गरम झाले होते आणि हाताचेही. पण एकंदरीत अनुभूती खूप सुंदर होती, खूप छान होती. एकदम हलकं वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय. ऍक्च्युली 2 दिवस मला असं खूप लो फील होत होतं, पण आता खूप छान वाटतंय. Thank you ताई.
ममता
कुणाचे हात वर नसतील तर मी आहे का ताई?
ममता बोल ममता ममता बोलते का? नाही, मी बोलते ताई. आज खूपच छान ऊर्जा खूप होती आणि तुम्ही म्हणत होतात ना उजव्या पायातून हे जाईल, म्हणजे त्यावेळेस मला ना एकदम पोटऱ्यांमध्ये कळ आली आणि ती तिथून गेली आणि आता पूर्ण शांत वाटतंय, मन पण शांत झालंय. खूप सुंदर, धन्यवाद ताई.
धन्यवाद. असेच रजा घेऊ. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. खरंच एक अद्भुत ध्यान होतं. एक गोष्ट मात्र नक्की आहे की हे जे आपण आसन आपलं ठेवतो ना, त्याचा थोडासा सन्मान ठेवायचा आणि पूर्ण विश्वास ठेवून ध्यानाला बसायचं, सगळं काही आपल्याला मिळतं. मात्र आसन आपलं निश्चित करा. कुठल्या रंगाचं आपण आसन घेतात, साधारणतः लाल रंगाचा आसनावर आपण जरूर बसा आणि खूप सन्मान ठेवा त्याचा. त्याच्यावर दुसऱ्याचा कोणाचा पाय हात जराही लागता कामा नये. त्याच्यात सगळी ऊर्जा आपली सामावलेली असते. हे एक रहस्य आपल्याला सांगते आणि इथेच रजा मागते. धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.